आचारसंहितेमुळे मागील तीन ते चार महिने कोणताच रिव्ह्यू घेतला घेता आला नाही. रिझल्ट लागून एक महिना झालेला आहे. त्यामधील दोन सेशन पार्लमेंट सेशनमध्ये गेले. माननीय गडकरी साहेबांची भेट घेतली. अश्विनी वैष्णव यासोबत रेल्वे संदर्भात सविस्तर चर्चा झाली. पियुष गोयल गोयल यासोबत दूध आणि कांद्याची आयात आणि निर्यात याची नक्की काय पॉलिसी आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील अनेक मंत्र्यांच्या गाठीभेटी घेतल्या. अतिशय गंभीर आव्हाने या देशासमोर आहेत. स्पर्धा परीक्षेत मेरिटवर कोणालाच न्याय मिळत नाही. सरकारला विनंती होती की नीट परीक्षावर चर्चा करावी. राजकारण बाजूला ठेवून या गोष्टीचा विचार करायला हवा. महिलांच्या विरोधात सातत्याने पातळी सोडून कमेंट करतात. महिला पुढे आलेल्या त्यांना चालतच नाही. मला याविषयी काहीच माहिती नाही. बारामतीमध्ये अनेक प्रश्न आहे. विजेचा दर वाढतोय. महाराष्ट्रात गुन्हेगारी वाढली आहे. पोर्श केसचे पुढे काय झालं? ड्रग्ज प्रकरणी मी सांगितलं होतं की राजकीय मतभेद बाजूला ठेवून एकत्र येऊया, पण आम्हाला काहीच उत्तर नाही मिळालं. सातत्याने भ्रष्टाचार याविषयी सरकार काही कारवाई करत नाही. केंद्र सरकार म्हणतं झिरो टॉलरन्स, पण सगळ्यात जास्त भ्रष्टाचार प्रकरण महाराष्ट्रात आहे.
ठिकाणी बैठक आहेत, यातले कुठले प्रमुख विषय आहेत?
खरं तर आचारसंहितेमुळे गेले तीन चार महिने कुठलाच रिव्ह्यू असा घेता आला नाही. रिझल्ट लागून एक महिना झालेला आहे. त्याच्यामधले दोन आठवडे पार्लमेंट सेशनमध्ये आमच्या सगळ्यांचे गेले. आणि पार्लमेंट सेशनमध्ये माननीय गडकरी साहेबांची भेट बारामती लोकसभा मतदारसंघातल्या रस्त्याच्या कामांची घेतली. त्यानंतर अश्विनी वैष्णवजींची रेल्वेचं सविस्तर चर्चा झाली. त्याबरोबर दूध आणि कांदा याची आयात आणि निर्यातीची नक्की काय पॉलिसी आहे केंद्र सरकारची याची चर्चा पियुष गोयलांशी झाली. त्यामुळे अनेक मंत्र्यांची भेटीगाठी घ्यायची संधी आम्हाला सगळ्यांनाच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आठही खासदारांनी आम्ही महाराष्ट्राचे शेतीचे प्रश्न, विकासाचे प्रश्न, रस्त्याचे प्रश्न, रेल्वेचे प्रश्न याचा एकत्रपणे आम्ही सगळ्यांनीच फॉलोअप केला. आणि खरं तर महाविकास आघाडीची अनेक एकत्र मिळून आम्ही काही मंत्र्यांनाही भेटलो आणि महाराष्ट्राचे प्रलंबित प्रश्न हे लवकरात लवकर सुटावे ही विनम्र विनंती करायला आम्ही मंत्र्यांच्या गाठीभेटी घेतल्या. डिबेटमधल्या अपेक्षित अशी भाषण करायची संधी मिळाली नाही. बजरंग आप्पा सोनवणेंनाही बोलायचं होतं, पण प्राईम मिनिस्टरचा रिप्लाय लवकर त्यांनी दिल्यामुळे अनेक भाषणं कॅन्सल करावी लागली. नीटवर सविस्तर आम्हाला चर्चा हवी होती, कारण कालही वाच पेपरात वाचण्यात आलं की एक आणखीन एक परीक्षा दिल्लीमध्ये काल कॅन्सल करण्यात आली. त्यामुळे नीटची परीक्षा किंवा देशातल्या कुठल्याही कॉम्पिटेटिव्ह परीक्षांमध्ये आज प्रचंड भ्रष्टाचार हा झालेला आहे असं वर्तमानपत्र आणि चॅनल्समधून दिसतंय. त्यामुळे नक्की पुढच्या पिढीसाठी ना नोकऱ्या आहेत ना कॉम्पिटेटिव्ह परीक्षा मेरिटवर कुणाला न्याय मिळतो. हे अतिशय गंभीर आणि मोठी आव्हानं या देशासमोर आहेत. म्हणून आमची इच्छा होती आणि सरकारला विनंती होती की एक पूर्ण दिवस कॉम्पिटेटिव्ह परीक्षा आणि नीटवर सविस्तर चर्चा व्हावी. त्याचं उत्तर आम्हाला सरकारकडून मिळालं नाही. पार्लमेंटमध्ये सगळेच हजर होते, पण धर्मेंद्र प्रधानजीही पार्लमेंटमध्ये हजर होते, पण त्यांच्याकडून देशाला
जाणार आहात का किंवा काय नियोजनामध्ये आहात?
त्यांची तारीख मला तरी माहिती नाही. आदरणीय पवारसाहेब दो पुढचे दोन तीन दिवस त्या भागात आहेत, ते तिथे पाल मी तर दरवर्षीच चालते, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, पण यावेळेस पार्लमेंट असल्यामुळे मला दोन्ही पालखीचं ज्या रूटनी मी चालते ते मला पार्लमेंटमध्ये माननीय प्रधानमंत्र्यांचं उत्तर होतं त्या दिवशी, म्हणून मला दिल्लीत राहावं लागलं. पण आज संध्याकाळी मी पालखीला जाणार आहे, उद्या परवा मी त्या भागात आहे. आदरणीय पवार साहेबांचा कार्यक्रम मला वाटतं सहा का सात तारखेला आहे पालखीचा, त्याला मी जाणारच आहे. आणि राहुलजींची तारीख माझ्याकडे तरी अजून आलेली नाही, पण ते बारामती लोकसभा मतदारसंघाच्या बेल्टमध्ये असतील, अर्थातच त्यांचं स्वागत करायला आम्हाला आनंदच होईल.
ताई, लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण जी योजना आहे त्या फॉर्मवरती मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांच्या फोटो देण्यात येणार आहेत, पंतप्रधानांच्या देखील फोटो देण्यात.
लाडकी बहीण
त्यासह ज्या खेळाडूंचं स्वागत आज स- अ, विधान भवनात होणार आहे, तिथेही सगळ्यांच्या फोटो दिलेत त्यांच्या बॅनरवर.
अहो, यांनी कोविडमध्ये स्वतःचे फोटो सोडले नाही, त्याच्यामुळे हे फोटो कुठेही लावतील, पण फक्त सगळ्यांचे लावणार का नाही हा एक मोठा प्रश्न या सरकारमध्ये झालाय. ही लाडकी बहीण योजना खरं तर मी स्वतःच माहिती घेतली आहे काल संध्याकाळीच. दीड हजार रुपयामध्ये किती राशन येतं हे मी त्याचा सगळा मी अभ्यास केला की त्या स्कीममधून काल संध्याकाळी बसून आम्ही मुळशीमध्येच होतो, माझे मुळशीचे अध्यक्ष आत्ताच वरती एम एस सी बीच्या कामासाठी गेले, की दीड हजार रुपये यांनी केले, त्याचं मी स्वागत करते. एखादी चांगली स्कीम सरकार आणत असेल तर ती चांगली गोष्ट आहे, पण दीड हजार रुपयामध्ये एवढी आज महागाई आहे, दीड हजार रुपयामध्ये आमच्या या महिला भगिनींना खरंच किती रिलीफ मिळणार आहे याचाही विचार केला पाहिजे. इन्फ्लेशन, महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार, मला खरं तर ह्याची माहिती नाही. आणि राज्यासमोर आज भ्रष्टाचार, बेरोजगारी आणि महागाई सारखे खूप मोठी आव्हान आहेत. मला विचारात
मा मुंबईमध्ये अनेक बस आहेत ताई, ती मुंबईची जी बेस्ट आहेत त्या सगळ्या बस टाळून गुजरातवरूनच बस का?
मला असं वाटतं हा विधान भवन चाललंय, मी हा प्रश्न महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना विचारावा, ह्याचं उत्तर त्यांना जास्त सांगता येईल माझ्यापेक्षा.
ताई, संजय शे ज्या पोलीस भरतीसाठी सुषमा अंधारे आंदोलनाला बसल्यात ना, त्याला उत्तर देताना संजय शिरसाट यांनी असं म्हटलं की सुषमा अंधारेंचं वय कुठं पोलीस भरतीत बसतं, त्या
साहित्य अकादमीचा.
मला काही आश्चर्य वाटत नाही, कारण का महिलांच्या बाबतीत सातत्याने पातळी सोडून कॉमेंट्स या सत्तेमधल्या महायुतीकडून येतच असतात. ते महिलांचा विरोध करतात, महिलांचा द्वेष करतात आणि महिला पुढे आलेल्या त्यांच्या त्यांना सहनच होत नाही. त्यामुळे सातत्याने महिलांबद्दल त्या ज्या कॉमेंट्स येतात या त्याच्यात कन्सिस्टन्सी आहे त्यांच्याकडून, त्याच्यामुळे त्या त्यांच्या वैचारिक बैठकीत काही फरक नाही आहे, हे आपण सगळे अनेक वर्ष पाहतो.
काही विधान
ताई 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 रा
साई
परिषदेची निवडणूक आहे, दीड वाजेपर्यंत फॉर्म विड्रॉ करायची वेळ आहे.
माझी तुम्हाला विनंती, अशा वेळेस मला हां
अं, तुमच्याकडे काय माहिती आहे, बिनविरोध होईल निवडणूक विधान परिषदेची, हॉर्स ट्रेडिंग होईल असं दिसतंय?
नाही नाही माझ्याकडे याची काहीच माहिती नाही. माझ्या लोकसभा मत नाही, मला याची काही माहिती नाही. त्याचं कारण असं, बारामती लोकसभा मतदारसंघात पाऊस व्यवस्थित झालेला नाही आहे. अनेक ठिकाणी दुबार पेरणी करावी लागेल का असेही प्रश्न येत आहेत. विजेचा प्रश्न वाढत चालला आहे. अनेक वेळा वीज ही कन्सिस्टंटली येत नाही, त्याच्यामुळे विजेचा दर वाढतोय. आता तर काय टॅरिफही वाढतोय मोबाईलचा. मोबाईलचाही आपण बघताय पॅकेजेसमध्ये असं वाचण्यात येत आहे की ते महाग होतंय, म्हणजे स्पेक्ट्रम महाग झाल्यामुळे आज मोबाईलचा वापर हा महाग होणार आहे. बाकी अन्नाची महागाई आहेच, विजेचा दर हा वाढलेलाच आहे. त्याच्यामुळे इतकी प्रचंड महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार हा वाढलेला आहे. आणि कालच मला आशा वर्करही भेटल्या होत्या मुळशीमध्ये. त्यानंतर ह्या सरकारचा एक मोठा बचत गटाचाही उपक्रम होता, तिथल्याही महिलांना त्यांच्या अनेक दिवसाच्या मागण्या आल्या आहेत, त्याही काल मला भेटल्या होत्या. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये प्रचंड म्हणजे ॲब्सोल्युटली झिरो गव्हर्नन्स अशी परिस्थिती झालेली
हे साहित्य युवा अकादमीचा पुरस्कार मिळालेले सौदागर देवदास ते आणखी सुद्धा टेलर काम करतायत.
ताई ताई राहुल गांधींना
सरकार त्यांच्याकडे लक्ष देणार आहे का? साहित्याची अशी हे होते, म्हणजे अवहेलना होते महाराष्ट्रात.
आहे. सरकारला फक्त बिग तिकीट प्रोजेक्ट्सच लागतात ना, तिथे मोठे कॉन्ट्रॅक्ट्स असतात, असंच या सरकारचं काम दिसतंय. सर्वसामान्य मायबाप जनतेच्या सुखदुःखात हे सरकार आहे कुठे?
ताई राहुल गांधींना वारीचं जे निमंत्रण दिलेलं आहे अ, साहेबांनी, त्यावरनं भाजपचे ते आध्यात्मिक आघाडीचे तुषार भोसले म्हणून आहे, त्यांनी टीका केलेली आहे. म्हणजे राहुल गांधींवर तर केली आहे, पण साहेबांवर सुद्धा टीका केली आहे. साहेबांना मौलाना असा शब्द त्यांनी वापरलाय. चौऱ्याऐंशी वर्षांच्या आयुष्यामध्ये साहेबांचे पाय कधी वारीकडे वळले नाही आणि आता राजकारणासाठी येत आहेत आणि जे हिंदूंना हिंसक म्हणतात अशा राहुल गांधींना आमंत्रण देत आहेत, अशी टीका त्यांनी केली आहे.
ही लोकशाही आहे, प्रत्येकाला काही बोलायचं अधिकार.